मानवांना विनम्र अभिवादन. ज्या राजाच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं आपण सगळेजण एकत्रित झालोय त्या छत्रपती शिवरायांना वंदन करतो. वेळ खूप झालेला आहे, 10 वाजताची कॅब आहे, त्याच्यामुळे महाराजांना वेळ मिळाला पाहिजे म्हणून फक्त काही सूत्र रूपाने आपल्या पुढे गोष्टी ठेवतो आहे. आजच्या या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून उपस्थित आमचे मार्गदर्शक डॉक्टर चेतन कुटेमाटे सर, उद्घाटक म्हणून या ठिकाणी उपस्थित आमचे मित्र शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आणि ज्यांनी अत्यंत सुंदर पद्धतीने आपल्या पुढे आता त्यांचे विचार मांडले असे नवे नेतृत्व संदीपजी गिरे, या विचारपीठावर उपस्थित आमचे मार्गदर्शक वागदरकर सर, संभाजी ब्रिगेडचे महानगर अध्यक्ष विनोदजी थेरे, इतर सर्व विचारपीठावरील सर्व सन्माननीय पाहुणे मंडळी आणि संभाजी ब्रिगेडचे आमचे विभागीय सचिव चेतनजी पावडे, साहिल व त्याची संपूर्ण संभाजी ब्रिगेडची टीम, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, स्मृतिशेष बेंडारकर भाऊंच्या, चंद्रशेखर भाऊंच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करतो. आणि ज्यांचा सत्कार या ठिकाणी झाला, छत्रपतींच्या अस्मितेचा विषय ज्यावेळी आला त्यावेळी आपण सगळेजण अत्यंत ठामपणानं उभे राहिले, त्याबद्दल मी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आपल्या सगळ्यांच्या प्रती कृतज्ञता देखील व्यक्त करतो. भावंडांनो, आत्ताच या ठिकाणी संदीप भाऊ त्यांचं मनोगत व्यक्त करताना छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान आपण करत असताना आज छत्रपती शिवाजी महाराजांकडून वेगळ्या प्रकारची प्रेरणा घेण्याची गरज आहे असं मत त्यांनी व्यक्त केलं. त्याचं कारण असं आहे की आपल्याला सगळ्यांना माहित आहे की शिवाजी महाराजांचं राज्य 350 वर्षाच्या पूर्वी महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं आणि आज आपण 394वी जयंती त्यांची साजरी करतोय. केवळ ही जयंती आपण बल्लारशात साजरी करतो असं नव्हे, तर या वर्षी जवळपास जगभरात प्रत्येकच राष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी झाली. असा दुसरा जगाच्या पाठीवर राजा नाही की ज्या राजाची जयंती जगभर साजरी होते. महाराजांचं राज्य तसं पाहिलं महाराजांच्या कालखंडामध्ये तर जगभरात अनेक सम्राट झाले, त्या सम्राटांच्या दृष्टीनं राज्य फार छोटं होतं, तरी देखील छत्रपती शिवरायांची जयंती मात्र जगभर होते. याचं कारण काय आहे? तर याचं कारण शिवाजी महाराजांनी राज्य ज्या पद्धतीनं केलं ती पद्धतच तोपर्यंत कोणी वापरली नव्हती. अत्यंत वेगळ्या पद्धतीनं महाराजांनी हे राज्य चालवलं आणि म्हणून महाराजांचा सन्मान आहे आणि म्हणून महाराजांना आपण the great Chhatrapati म्हणतो. ही जी सगळी प्रेरणा आहे शिवचरित्रातली, ही सगळी प्रेरणा घेऊन जर समजा आपल्या देशातील राज्यकर्त्यांनी शिवाजी महाराजांच्या विचाराने राज्य केलं असतं तर आपला देश 2020 मध्ये नव्हे, त्याच्याही पूर्वी 20-25 वर्ष अगोदरच महासत्ताक झाला असता. इतकी मोठं क्रांतिकारी काम आणि इतकी दिशा शिवाजी महाराजांनी त्यांच्या स्वराज्यात दाखवली. पण दुर्दैवाने या देशामध्ये शिवछत्रपतींचा आशीर्वाद असं म्हटल्या जाते, पण त्यांच्या विचाराने मात्र राज्य केलं जात नाही. आणि म्हणून आज आपल्या देशाला प्रचंड मोठी दुर्दशा लाभलेली आहे. आणि एकीकडे जरी आम्ही रामराज्याच्या गोष्टी करत असलो तरी रामराज्य काय आहे याची संकल्पना छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या स्वराज्यात प्रत्यक्षात कृतीतून दाखवून दिली होती. लोक, रयत, नागरिक जर खऱ्या अर्थानं सुखी असतील, आनंदी असतील, त्यांचा राजावर विश्वास असेल आणि राजाच्या प्रती ते उत्तरदायित्वाच्या जबाबदारीनं काम करत असतील आणि राजा देखील प्रजेच्या प्रती उत्तरदायी असेल आणि माझ्या प्रजेचं संरक्षण करण्याचं ध्येय हेच माझ्या आयुष्याचं ध्येय आहे, असं केवळ भाषणातून आणि आकाशवाणीवरून बोलून न थांबता प्रत्यक्षात लोकांच्या आनंदासाठी काम करणारा राजा जर असेल तर तो खरा छत्रपती शिवरायांचा विचार आहे. या देशात छत्रपतीचा जन्म झाला, परंतु छत्रपतींचा विचार मात्र आपण शासन प्रशासनात आणू शकलो नाही आणि म्हणून अजूनही आपण महासत्ताक होण्याची स्वप्न पाहतो, पण आपण महासत्ताक होऊ शकत नाही. आणि म्हणून रामराज्याची कल्पना किती केली आणि किती गोष्टी सांगितल्या तरी जोपर्यंत या देशातले लोक आनंदी आणि सुखी होत नाही तोपर्यंत रामराज्य ही संकल्पना येऊ शकत नाही. परवाचा अर्थसंकल्प आला आणि त्या अर्थसंकल्पामध्ये आपल्या देशाचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन एक घोषणा केली. अत्यंत सगळ्या लोकांना वाटते की बापरे काय ग्रेट काम आपलं सरकार करताय. ती घोषणा अशी होती की 80 कोटी लोकांना आपण 2028 पर्यंत पुन्हा मोफत जेवण देणार आहोत. म्हणजे आपल्याला असं वाटते की वर्तमान सरकार किती मोठं काम करताय, 80 कोटी लोकांना दोन वेळचं जेवण मोफत देणार आहोत. लाज वाटली पाहिजे आपल्याला की स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर देखील 80 कोटी लोकांना त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी त्यांच्या हाताला आम्ही काम देऊ शकलो नाही, म्हणून आम्हाला त्यांना मोफत जेवण द्यावं लागते. हे रामराज्य असू शकत नाही. आणि आज जर छत्रपती शिवाजी महाराज असते तर अशी घोषणा करणाऱ्याचा कडेलोट झाला असता. कारण आपलं म्हणणं असं आहे, संभाजी ब्रिगेडनी नेहमी एक गोष्ट सांगितलेली आहे, गेल्या 30 वर्षापासून आपण हे सांगतोय की तुम्ही आम्हाला मोफत काय द्या अशी आमची मागणीच नाही. उलट संभाजी ब्रिगेडची मागणी अशी आहे की हे मोफत देणारे कायदे जे आहे हे बंद करा. कोणाला 1 रुपयाचं अन्नधान्य मोफत देऊ नका. तुम्ही आम्हाला सबसिडीवर सिलेंडर देण्याची गरज नाही, तुम्ही आमच्या कास्तकाराला सबसिडीवर कोणतं खत देण्याची गरज नाही, काहीच गरज नाही. फक्त शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीनं राज्य केलं तेवढं 2-3 वर्ष करा. ते जर धोरण लागू केलं तर कोणालाही मोफत द्यायची गरज नाही. धोरण नंबर 1, शिवाजी महाराजांनी आज्ञा काढली होती, राजा आज्ञा, आणि धोरण डिक्लेअर केलं होतं की शिवाजी महाराज राज्य कसं चालेल तर सर्वांशी पोटास लावणे आहे, म्हणजे प्रत्येकाच्या पोटाची म्हणजे रोजगाराची हमी आणि व्यवस्था महाराजांनी उभी केली. 6 महिने महाराज युद्ध करायचे, साधारणतः नोव्हेंबर पासून तर तिकडे मे जून पर्यंत, आणि जून पासून तर ऑक्टोबर पर्यंत शेती व्हायची. शेतीसाठी जिथे पाणी पडत नव्हतं ज्या मावळच्या प्रदेशमध्ये, वाई वगैरेचा जो परिसर आहे ज्याला पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणतो, तिथे धरण बांधण्याचं काम महाराजांनी केलं. 6 महिने शेतीत काम होतं, म्हणजे 6 महिने शेतकऱ्याला रोजगार होता, नवरा बायको सगळे काम करायचे. आणि हेच शेतकरी पुढे तलवार चालवण्यात एक्सपर्ट केले, सैनिक केलं, आणि 6 महिने युद्धासाठी ते वापरायचे. त्यांना पगारी नोकर म्हणून, सैनिक म्हणून त्यांना काम मिळायचं. आणि त्यांच्या ज्या स्त्रिया होत्या त्या स्त्रियांना 6 महिने शेतीतलं काम नसताना शस्त्रगारामध्ये शस्त्र बनवण्यासाठी काम दिलं जायचं. घरातल्या प्रत्येक माणसांना शिवकाळामध्ये, शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये 12 महिने 24 तास हाताला काम होतं, त्याच्यामुळे एकही आत्महत्या झाली नाही. आज 3.7% बेरोजगारीचा दर 7.5% गेला तरी आपल्याला काही वाटत नाही. भकाभक आपण त्यांच्या बटना दाबतो, आपल्यालाही शरम वाटत नाही आणि सरकारलाही शरम वाटत नाही की आम्ही काय करतो आहे. कुठं शिवाजी महाराजांचा आदर्श आहे सांगा. एकीकडे महाराजांच्या काळात प्रत्येकाला रोजगार होता आणि इकडे आम्ही एवढे लोक लाचार करून ठेवले की आमच्या अन्नाची सोय आम्हाला करता येत नाही, शासन 80 कोटी लोकांना जेवण देणार आहे. 2029 पर्यंत पुन्हा जर सरकार आलं तर ही संख्या 120 कोटी पर्यंत जाईल. उरले फक्त 20 कोटी लोक, जे लोक आता आपल्याला असं वाटत आहे शिकल्या सवरल्या लोकांना 2 वेळची सोय झाली तर शहरातल्या लोकांना वाटतं आम्हाला काही वाकडं होत नाही. लिहून ठेवा, मी आज तुम्हाला सांगतोय, 10 वर्षानंतर, 5 वर्षानंतर 120 कोटी लोकांना ज्यावेळी मोफत जेवण द्यायची वेळ येईल तेव्हा हे 120 कोटी, उरलेले 20 कोटी जे आम्ही तुम्ही कर्मचारी आहोत, आपण सुखासमाधानानं जगत आहोत, पण माझा खेळातला भाऊ जर दुःखात असेल आणि त्याच्या पोटाची चिंता जर गव्हर्नमेंटने मिटवली नाही तर तो तुमच्या घराला आग लावल्याशिवाय सोडणार नाही. म्हणजे आपल्याला तो मारेल आणि त्याच्यावर जगण्याचा प्रयत्न करेल. या देशात ही रक्तरंजित क्रांती जर घडू द्यायची नसेल तर पहिल्यांदा सत्तेमधल्या लोकांची खुर्ची आपल्याला हलवावी लागेल आणि शिवविचाराची माणसं त्या ठिकाणी पाठवावी लागेल आणि शिवविचाराच्या धोरणातून हे राज्य चालवावं लागेल. दुसरं धोरण होतं शेतकऱ्यांच्या बद्दलचं. आपण सगळे शेतकरी आहोत. वेळ कमी असल्यामुळे मी तुम्हाला काही मोजक्या गोष्टी सांगतो. तीन पत्र जे आहे महाराजांचे ते प्रसिद्ध आहे. 19 मे 1657 ला एक पत्र लिहिलं होतं महाराजांनी आणि त्या पत्रात अधिकाऱ्याला त्यांनी लिहिलं की तुम्ही जे काही मोहिमा काढता किंवा शेतकऱ्यांकडून तुम्हाला काही पाहिजे असेल, गवत गवताची काडी असेल, लाकूड पाटा असेल, भाजीपाला असेल, कुठलीही गोष्ट मोफत घ्यायची नाही, त्यांना योग्य ते दाम द्या. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला जरी तुम्ही हात लावला आणि मोफत मागितला आणि असं जर आम्हाला दरबारात कळालं तर सैनिक असेल किंवा अधिकारी असेल त्याच्या विरोधात गुन्हा नोंदवला जाईल. म्हणजे शेतकऱ्याचा माल अजिबात फुकट घेऊ नका असं धोरण होतं. आज काय आहे, शेतकऱ्याला चिंता बनवता आपण सांगितलं पाहिजे गावागावात जाऊ. आपला प्रॉब्लेम काय माहिती आहे का बाबांनो, आपण ऐकतो आणि आपल्याच जवळ ठेवतो, लोकांना सांगत नाही. आणि आमचा असा प्रॉब्लेम आहे की आम्ही घसा फाडून फाडून लाखो लोकांपर्यंत बोलू शकत नाही, कारण आमच्या पण मर्यादा आहे. एका दिवशी एका गावात जाईल माणूस, किती गावात जाणार आहे? इथं प्रत्येकाच्या तोंडाला आकाशवाणी करण्याची गरज आहे आणि प्रत्येकाचे डोळे टीव्ही चॅनल झाले पाहिजे आणि लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. शिवाजी महाराजांचं हे धोरण होतं. आज कसं धोरण आहे, 2-2 हजार रुपये शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये टाकत आहे गव्हर्नमेंट आणि म्हणून ते निवडून पण येत आहे. लोकांना वाटतंय, लोक म्हणजे जर विचारलं काय दिलं म्हणजे आधीच्या काँग्रेसच्या सरकारनं, अरे काँग्रेसच्या सरकारनं काय दिलं आम्हाला माहित नाही आणि भाजपवाले तुम्हाला काय देता हे सुद्धा माहित नाही. आमचा साधा प्रश्न असा आहे की दर 2 महिन्यानं 3 महिन्यानं तुम्हाला 2000 भेटत आहे, 6 महिन्याचे 12,000 रुपये तुम्हाला भेटत आहे, ठीक आहे, मान्य केलं. पण दुसऱ्या बाजूला म्हणजे कृषी मूल्य आयोग जो आहे त्यांनी 2015-16 मध्ये कापसाच्या उत्पन्नाचा खर्च जो आहे तो दर क्विंटलला सांगितला होता 4445 रुपये. 19-20 मध्ये त्याचा दर सांगितला 7668 रुपये. आता जर समजा स्वामीनाथनला आता यावेळी भारतरत्न दिला, आता त्यांना गव्हर्नमेंटला असं वाटतं का स्वामीनाथनला भारतरत्न दिला म्हणजे सगळे शेतकरी सुखी झाले, तसं होत नाही. 1.5 पट भाव जर द्यायची शिफारस स्वामीनाथनची आपण मान्य केली तर कापसाला भाव 11,400 रुपये पाहिजे. किती भाव आहे यावर्षी? किती भाव आहे?
6,500.
7,000, 6,500. म्हणजे आज 1140 रुपये सोडून देऊ, सरकार गरीब आहे म्हणून जाऊ द्या, त्यांना आपण डिस्काउंट देऊ, शेतकरी सुद्धा डिस्काउंट देऊ शकते. काही शेठजी डिस्काउंट देते असं नव्हे, आपण डिस्काउंट देऊ 1140 रुपये. 10,000 रुपये जरी भाव दिला असता तरी 3200 रुपये प्रति क्विंटलला कैची मारत आहे. कोण मारताय कैची? कोण किस्सा कापत आहे शेतकऱ्यांचा? 10 क्विंटल शेतकरी कापूस पिकवते असं जरी गृहीत धरलं कमीत कमी तर 32,000 रुपये शेतकऱ्याचे सरकारनं काढून घेतले आणि 12,000 रुपये तुम्हाला दिले आणि आपण जय हो म्हणून बोंबलत. हे साधे अर्थशास्त्र आपल्याला समजत नाही. काही गरज नाही तुम्ही शेतकऱ्यांना सबसिडी द्यायची. सोयाबीनला भाव दिला असता, कापसाला भाव दिला असता. आज शेतकऱ्याचा इकडे उदो उदो करतो आपण, बळीराजा म्हणतो, मिरवतो. भावंडांनो, एकीकडे शेतकऱ्याच्या घरी जाऊन जेवण करण्याचं नाटक हे लोक करतात आणि स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर पंजाब हरियाणाचा शेतकरी दिल्लीमध्ये त्याचं मत मांडायसाठी येतो, तर त्या माणसांच्या वाट्यात खिळे अडवले जाते, खिळे टाकले जाते. हे सरकार कोणाचं आहे लक्षात ठेवा, हे कोणासाठी काम करत आहे. म्हणून आपल्याला समजलं पाहिजे. आमच्या सरकारला एवढं म्हणणं आहे की तुम्ही मदत बिदतीच्या भानगडीत पडू नका. शेतकऱ्याला मदत करणारा माईका लाल अजून जन्माला आला नाही. अरे आम्ही वर्षानुवर्ष तुमच्यावर उपकार करतो म्हणून तुम्ही जिवंत आहे. शेतकऱ्यांनी ज्या दिवशी ठरवलं ना यांच्यावर उपकार करणं आम्ही बंद करू, तर खायला मोहताज होईल, इतके वाईट हाल या देशातल्या लोकांचे होणार आहे. पण शेतकरी तसा नाही, शेतकऱ्याचा विचार तसा नाही. पण हे दोन फरक आहे. एकीकडे राजा सांगतो फुकट काही घेऊ नका आणि दुसरीकडे पाकिस्तानचा कांदा चालतो यांना, पण कांद्यावर आम्ही निर्यात बंदी करणार. कांदा इकडे 40 रुपये किलो झालेला चालत नाही, सरकारलाही चालत नाही, आपल्यालाही चालत नाही. कसा कास्तकार मोठा होणार आहे? हे सरकारी धोरण आहे. हे लोकांना जाऊन शेतकऱ्यांना आपल्याला समजावून सांगावं लागेल. दुसरा एक कायदा केला होता शेतकऱ्यांच्या संदर्भात, एक सॉरी पत्र आहे दुसरं 1672च्या दरम्यानचं. आणि राजानं असं लिहिलं, आपल्या अधिकाऱ्यांना आदेश देते राजा की दुष्काळ पडला आहे, आता तुम्ही गावोगाव फिरा, लोकांना बैलजोडीची गरज असेल त्यांना बैलजोडी द्या, खंडी दीडखंडी धान्य द्या, जर त्यांना शेतीसाठी कर्ज लागत असेल तर कर्ज द्या, ते कर्ज सुलभ हप्त्याने वसूल करा, त्यांची देण्याची कुवत जेव्हा होईल तेव्हा वसूल करा, दीड दुपटीने कर्ज वसूल करू नये अशा पद्धतीचे आदेश होते. म्हणजे व्याज घ्यायचं नाही शेतकऱ्यांकडून, हे धोरण होतं. एकही शेतकरी आत्महत्या नव्हती. आज काय धोरण आहे? जून महिन्यामध्ये आम्हाला कर्ज मिळते सीडीसीसी बँकेचं क्रॉप लोन, आणि मार्च महिन्यात आमच्याकडून ते मागितलं जातं. 31 मार्चला जर आम्ही कर्ज भरलं नाही तर त्याच्यावर 6% व्याज लावते बँक, 4% मग 6% मग 8%. सगळे शेतकरी केवळ सोसायटी भरण्याच्या धाकानं 31 मार्च पूर्वी आपला माल विकतात आणि सगळे व्यापारी टपून राहतात की कधी 31 मार्च येते. 31 मार्च पर्यंत ना धानाचे भाव वाढत, 31 मार्च पर्यंत कापसाचे भाव वाढत नाही, सोयाबीनचे वाढत नाही. सगळा आमचा माल व्यापाऱ्याच्या ताब्यात गेला की मग ऑटोमॅटिक भाव वाढते. कापूस महापणन संघाचं कापूस विक्री खरेदी विक्री सुरू होते, सोयाबीन खरेदी विक्री होते. पण आमच्या सीडीसीसी बँकेच्या संचालकांना कधी वाटलं नाही. कोणी जर असेल इथे त्यांच्या जवळचे, त्यांना सांगा की बाबा एखाद्या वर्षासाठी आम्ही तारण ठेवू, आम्हीच तारण ठेवू ना बँकवाले, आणि मग आम्ही जेव्हा भाव वाढेल तेव्हा 4 महिन्याने ठरवू. लोन देणारी यंत्रणा CDCC bank आणि वसूल करणारी सुद्धा तेच आहे. आम्हाला पत्र पाठवतो 31 मार्चला, तुम्ही वसूल नाही केलं तर तुमच्यावर 4% लावू. आणि तिकडे हजारो कोटी रुपये लुटून राहिले, नीरव मोदी लुटत आहे, विजय मल्ल्या लुटत आहे, त्याला एक पत्र लिहायची कोणाची हिंमत नाही. आणि म्हणून हे धोरण बदलावं लागेल. आणि हे धोरण बदलण्यासाठी मला असं वाटतंय आता आपल्याला तिथं जावं लागेल. आणि तुम्हाला सांगतो मी जिल्हा अध्यक्ष म्हणून संभाजी ब्रिगेडचा, ज्या दिवशी आमच्या शिवसेना संभाजी ब्रिगेडच्या युतीची सत्ता CDCC बँकेत येईल त्या दिवशी आम्ही हे धोरण बदलून टाकू आणि शेतकऱ्यांना कर्ज वसुलीच्या वेगळ्या पद्धतीचे धोरण आणू. राजाचं नाव घेतो तर राजाच्या विचाराचं धोरण आणू. अरे आम्ही MIDCतल्या हजारो कोटी रुपयाचं कर्ज MIDC मध्ये शेतकऱ्याचा पैसा आहे CDCC बँकेत, तिथं त्यांना आम्ही कर्ज दिलं, त्यांना कर्जावरची माफ देतो, सगळं तिकडे वाटतो, पण शेतकऱ्यांना नाही देऊ शकत का? देऊ शकतो, पण शिवाजी राजांचे धोरण माहीत असायला पाहिजे आणि ते लागू करण्याची हिंमत पाहिजे. म्हणून सरकारने करायला पाहिजे, पण हे करत नाही. तिसरं एक महत्वाची गोष्ट केली होती सरकारने, ज्याच्यावर सध्या देशात आंदोलन सुरू आहे. शिवाजी महाराजांनी जमिनीचे 2 प्रकार केले, काळी जमीन आणि पांढरी जमीन. काळ्या जमिनीवर कुठलाही प्रकल्प करता येणार नाही, धरण बांधता येणार नाही, किल्ला बांधता येणार नाही, बाजारपेठ वसवता येणार नाही, घोडांच्या पागा उभ्या करता येणार नाही, असं धोरण केलं. कारण लोकसंख्येला अन्नधान्याची गरज पडेल, कधी ना कधी माणसं वाढतील आणि म्हणून शेती जपून राहिली पाहिजे हा विचार महाराजांचा होता. दुसरीकडे शिवाजी महाराजांच्या जे पांढरी जमीन होती म्हणजे पिकाऊ नव्हती, तिथं आपण सगळे करा असं म्हणणं होतं. आज मला सांगा, आपल्या देशात जे लँड एक्विजिशन ऍक्ट आहे, सरसकट कोणाच्या जमिनी घेता येते? जे पंजाबचे शेतकरी आज तिथं गेले ते केवळ MSP साठी नाही, त्यांची पहिली मागणी आहे की आमच्या जमिनी जर घ्यायच्या असेल तर जो कायदा 2013 मध्ये होता, 75% शेतकऱ्यांची परवानगी लागत होती, ती परवानगी आज सरकारनं अट काढून घेतल्यामुळे गरज नाही आणि पाहिजे त्या जमिनी घेऊन टाकत आहेत. उद्या हे अदानी अंबानीकडे जाणार आहे, आपल्याला काय शिल्लक राहणार आहे? हे धोरण जे आहे महाराजांचे, हे धोरण आपण समजून घेतले पाहिजे. व्यापाराच्या संदर्भातले धोरण तसेच होते, आपला व्यापारी कसा वाचेल अशा पद्धतीने महाराजांनी धोरण आखले. इकडे मात्र आता छोटे व्यापारी कसे मरतील असे धोरण निर्माण होत आहे. लाखो कोट्यावधी रुपये जमा होत आहे GSTच्या माध्यमातून, कराच्या माध्यमातून जमा होत आहे. पैसे जाते कुठे हे समजत नाही. एकीकडे 205 लाख कोटी रुपयाचं कर्ज वाढलं. महाराजांनी 1647 मध्ये पहिल्यांदा सुरत लुटली, दुसऱ्यांदा 1672 ला लुटली. अशा अनेक ठिकाणी लूट केली. लूट इन the sense, त्यावेळी जाऊन परमुलखातून पैसा गोळा करायचा आणि खजिना भरायचा, हे सरकारचं धोरण त्या काळात शिवाजी महाराजांचं होतं. आज काय धोरण आहे? रिझर्व्ह बँकेचा रिझर्व्ह फंड आपण काढून लोकांसाठी वाटून टाकतोय. वाटा, आमचं काही म्हणणं नाही. खर्च करा, आमचं काही म्हणणं नाही. इंटरनॅशनल मॉनिटरी फंड 205 लाख कोटी कर्ज झालं आणि हे जर तुम्ही आज आटोक्यात आणलं नाही तर 2029 पर्यंत हा देश दिवाळखोरीत निघेल, अशा पद्धतीचे निर्देश देतात. दुसरीकडे आमचं म्हणणं असं आहे, हजारो कोटी रुपये जीएसटी मधून येत आहे, तुम्ही कर्जही घेताय, पैसा जातो कुठं? पेन्शनही बंद केली तुम्ही, रोजगार बंद केला, तिकडे कंत्राटी कर्मचारी नेमत आहे, शेतकऱ्याची सबसिडी कमी केली, विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप्स नाही, सामाजिक योजनांवरचा निधी तुम्ही 30 टक्क्यावर आणला, 70% कपात झाली, सगळ्याकडले पैसे वाचले आणि हे गेले कुठे? तर भावंडांनो, हे पैसे सुरू आहे फटाके फोडण्यात, हे पैसे सुरू आहे बगीचे बनवण्यात, हे पैसे सुरू आहे नको त्या इव्हेंटमध्ये खर्च करण्यात. इव्हेंटवर आम्ही खर्च करतो आहे, पण लोकांच्या पोटावर पैसा खर्च होत नाही. आपला देश उद्या बर्बाद व्हायचा नसेल तर तुम्हाला प्रत्येकाला एक विचार शिवाजी महाराजांचा घेऊन पुढे जावं लागेल. शत्रू किती मोठा आहे त्याचा विचार करू नका. शिवाजी महाराजांच्या काळात देखील शत्रू मोठा होता, मोगल होते, निजाम होते, आदिलशाही होती. शत्रू किती मोठा याला कवडीचा एक अर्थ नसतो. आपण त्याच्याशी किती इमानदारीनं भिडतो, किती प्रामाणिकपणे लढतो, सत्याच्या बाजूने कसे उभे राहतो आणि लोकांच्या बाजूने कसे उभे राहतो. लोकांच्या बाजूने प्रामाणिकपणे जर तुम्ही उभे राहिले तर लोक तुमच्या बाजूने उभे राहिल्याशिवाय राहणार नाही. वर्तमान कालखंडात प्रत्येक माणसाला शिवाजी होण्याची गरज आहे. शेवटचं सांगतो आणि थांबतो. औरंगजेब मरता मरता एक खंत व्यक्त करून गेला की हा ये मराठे कैसे है, ये रुकते नहीं, ये थकते नहीं, ये झुकते नहीं और ये बिकते नहीं. मराठ्यांचं त्या काळातलं वर्णन होतं. आपण कधीतरी नांदेडवाल्यांना, बारामतीवाल्यांना, ठाणेवाल्यांना जाऊन सांगितलं पाहिजे, अरे तुम्ही मराठ्यांची औलाद आहे, क्यों रुक गए, क्यों थक गए, क्यों बिक गए? आज देशाला तुमची गरज होती, गेले त्यांना जाऊ द्या, उरलेले जे आपण लोक आहोत, आपण जरी ताकदीनं उभं राहिलो तरी लोक आज ना उद्या आपल्या पाठीमागे येणार आहे. आज फक्त तुम्हाला शिवाजी महाराजांचं नाव घेऊन, शिवाजी महाराजांचा अभ्यास करून, शिवाजी महाराजांचा गनिमी कावा करून आपल्याला लढावं लागेल. आपण जर आज लढलो नाही आणि शांत राहिलो तर भावंडांनो, येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही. मी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आपल्या सगळ्या नागरिकांना एवढंच आवाहन करतो की हा देश वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी आणि महाराजांचा कल्याणकारी विचार वाचवण्यासाठी आपल्याला संभाजी ब्रिगेड असेल, आमचा मित्रपक्ष शिवसेना असेल किंवा जे जे म्हणून लोकशाहीच्या बाजूने लढणारे लोक असतील, त्यांच्या पाठीमागं सगळ्यांनी गंभीरपणे उभं राहावं एवढी विनंती करतो. आमच्या पोरांचं कौतुक करतो, त्यांच्याही पाठीमागं बल्लारशात आपण सगळ्यांनी खंबीरपणे उभं राहा. येणारा काळ हा जरी प्रचंड कठीण असला तरी प्रत्येक सूर्योदयाचा सूर्यास्त होत असतो आणि सूर्योदयाच्या नंतर एक सूर्योदय सुद्धा होतो. त्या आशेमध्ये आपण सगळेजण काम करूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.